घर मालकिनीचा खून करून आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला जन्मठेप, 5,000चा दंड, जिल्हा व सत्र न्यायालयाचा निकाल. घरमालकिनीचा खून करून स्वतः आत्महत्येचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला जालना जिल्हा व सत्र न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा आणि 5,000 रुपयाचा दंड ठोठावलाय. भीमराव धांडे असं न्यायालयानं शिक्षा सुनावलेल्या आरोपीचं नाव आहे. विशेष सरकारी वकील ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांनी या खटल्यात पक्षकाराच्या बाजूनं न्यायालयात बाजू मांडली. मालक आणि मालकिनीसोबत वाद झाल्यानं भीमा धांडे या नोकरानं स्वयंपाकघरातील धारदार चाकूनं वार करत घरमालकीन संगीता लाहोटी यांचा खून केला होता. यानंतर स्वतः विषप्राशन करत आत्महत्येचा प्रयत्न केला. ही घटना जालना शहरातील पोस्ट ऑफिस रोडवर 15 डिसेंबर 2021 रोजी घडली होती. त्यानंतर आरोपी धांडे याला पोलिसांनी अटक केली होती. न्यायालयात हे प्रकरण अंतरिम सुनावणीसाठी ठेवण्यात आलं होतं. अखेर आज जिल्हा आणि सत्र न्यायालयानं या प्रकरणात निकाल दिला असून आरोपी भीमराव धांडे याला जन्मठेपेची शिक्षा आणि 5,000 रुपयाचा दंड ठोठावलाय.
सकाळी 10:30 वाजता आलोक लाहोटी यांची पत्नी संगीता लाहोटी यांचा खून त्यांच्या घरगड्याने केल्यामुळे या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा न्यायालयाने आज ठोठावली आहे. या खटल्यात आम्ही एकूण 22 साक्षीदार तपासले. सगळे साक्षीदार हे परिस्थितीजन्य पुराव्यावरती आधारित होते. परिस्थितीजन्य पुराव्याची साखळी निर्माण करून न्यायालयात हे आम्ही सरकार पक्षाने सिद्ध केलं की हा खून भीमराव धांडेने चिडून जाऊन आपल्या मालकिनीचा निगरूणपणे खून केलेला आहे आणि संगीता लाहोटी ह्या देवपूजा करत असतानाच त्यांच्याच घरामध्ये त्या एकट्या असताना त्यांनी खून केलेला आहे.
सर, या गुन्ह्यामागचा मोटिव्ह काय होता ते तपासात निष्पन्न झालंय का?
या गुन्ह्यातला मोटिव्ह हा जो आहे, हेतू हा आरोपीला त्याने काही आलोक लाहोटी यांच्याकडे येणारे लोकांचे फोन नंबर मागायला सुरुवात केलं, ते करण्यास त्याला प्रतिबंध आलोक लाहोटींनी केला आणि त्याला चिडून जाऊन त्याकरता त्याने त्यांच्या पत्नीचा खून केला की जेव्हा आलोक लाहोटी आणि त्यांचा पुतण्या हे दोघंही पोलीस स्टेशनला गेले असताना हा एकटा आला आणि भीमराव धांडेने त्यांच्या पत्नी ती चाकूंचे जवळजवळ 4-5 ठिकाण जागेवरती वार केले. ठीक आहे.